नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा लाईव्ह कॅमेरावरती येऊन निवडणुकीच्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलणार आहे. गेल्या काही दिवसात नगरपालिकेच्या निवडणुकी झाल्या, महानगरपालिकेच्या निवडणुकी आता सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर आज निवडणूक आयोगाकडून एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या. मंडळी, प्रश्न असा आहे की लोकशाहीच्या माध्यमातून पुढे जात असताना, देशाची लोकशाही बळकट करत असताना या ठिकाणी प्रश्न असे निर्माण होतात, ज्या लोकशाहीला अपेक्षित निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे, राजकीय पक्षाची वागणूक असली पाहिजे, किंवा ज्या पद्धतीने आज आपण विचार करत असू की जे काही आज आपल्या समोर चित्र उभं राहिलेलं आहे त्या चित्राच्या माध्यमातून जे काही वेगळ्या पद्धतीचं राजकारण असेल, समाजकारण असेल, किंवा या सर्व पार्श्वभूमीवर जे काही आता नगर परिषदेच्या निमित्ताने असेल, महानगरपालिकेच्या निमित्ताने असेल, जे काही चित्र तयार झालं हे लोकशाहीला पोषक आहे असं म्हणताना कुठेतरी त्या माझ्यासारख्याला विचार पडेल अशी आजची परिस्थिती तयार झालेली आहे. विषय असा आहे की लोकशाही बळकट करण्यासाठी निवडणुका घेतल्या जात असतात आणि विविध राजकीय पक्षाच्या माध्यमातून त्या निवडणुका लढवल्या जातात. असे असले तरी मुळात प्रश्न असा निर्माण होतो की ज्या पद्धतीने आज राजकीय पक्षाच्या हालचाली आहेत, विविध पुढारी असतील, त्यांची जी काही वागणूक आहे आणि राजकीय पटलावर आपली सत्ता टिकवून ठेवण्यासाठी जे केले जाणारे प्रयत्न आहेत त्या माध्यमातून राजकीय पक्षांच्या भूमिकांवर आता शंका निर्माण व्हायला लागली. याचं ताजं उदाहरण म्हटलं तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची MIM सोबतची युती असेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची भाजपसोबतची युती असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट यांचं वेगळे झाल्यानंतर परत महानगरपालिकेच्या अनुषंगाने एकत्र येण्याचा एक विषय असेल. म्हणजे जे काही चित्र तयार झाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, त्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, यांची युती असेल. काही काळापूर्वी आपण जर मागं जाऊन पार्श्वभूमी बघितली तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून कुठेतरी जनता पक्षासोबत जाण्याच्या चर्चा होत्या किंवा त्या पद्धतीचा प्रचार दिसला. दुसरीकडे पाहायचं झालं तर आज तेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करताना दिसत आहे, जिथे MIM आणि भारतीय जनता पक्ष यांचे कुठेच विचार जुळत नाहीत तशा ठिकाणी सुद्धा युतीचे काही संकेत आपल्या आजूबाजूला घडताना दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जो मतदार राजा आहे त्या मतदार राजाच्या मनामध्ये नक्कीच एक प्रश्न निर्माण होतो की तिकीट वाटपापासून तर निवडणूक लढण्यापर्यंत आणि निवडणूक लढण्यापासून सत्ता स्थापन करण्यापर्यंत जे काही विषय घडतात या सगळ्या विषयात कुठेतरी मतदार राजा हा मागं पडून जातो आणि तो मागं पडल्याच्या नंतर त्याच्या केलेल्या मतदानाला कवडीमोल किंमत राहते, हे तेवढंच सत्य आहे. म्हणून आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बोलत असताना मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुढे जात असताना मी या ठिकाणी सांगेल की गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. मग या माध्यमातून जर आपण पुढे जात असू तर मग आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला पाहिजे की ज्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आता प्रत्येक उमेदवाराला उमेदवारी मिळणार आहे, त्यानंतर ते निवडून येतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास होणार आहे, तर मग असे निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभे असलेले उमेदवार असतील, असे पक्ष असतील की त्या पक्षांच्या युत्या असतील, आघाड्या असतील किंवा निवडणूक झाल्याच्या नंतर काय चित्र तयार होईल हे आपलं तुम्हाला आम्हाला कोणाला माहिती नाही, पण शाश्वत विकासाच्या मुद्द्यावर शाश्वत लोकांच्या कल्याणकारी योजनेकडे लक्ष देणाऱ्या उमेदवाराकडे लक्ष देऊन मतदार राजांना जागृत राहून यावेळी मतदान करणं तेवढंच नितांत गरजेचं आहे. नाहीतर काय, निवडणुका होत राहतील, आलटून पलटून सत्ता बदलत राहतील, पण जो शाश्वत विकास आहे, ज्या मतदार राजाच्या एका मतदानाची किंमत आहे ती कुठेतरी शेवटपर्यंत भरून निघेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. कारण आज पार्श्वभूमी बघता किंवा राजकीय परिस्थिती बघता असंच काही चित्र तयार झालेलं आहे की कोणत्याही प्रकारे तुम्ही निवडणूक लढवा आणि सत्तेत राहा, एवढंच आजच्या राजकीय पक्षांचं आणि नेत्यांचा हा अजेंडा झालेला आहे. या अजेंड्याच्या विरोधात जर आपल्याला मतदार राजाला जागृत राहायचं असेल तर आता माणूस पाहून आणि काम करणाऱ्या माणसाला संधी देऊन आपण कुठेतरी निवडून दिलं पाहिजे अशा मताचा मी आहे. तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की सांगा. तुर्तास एवढे, धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओसोबत.